2 वर्ष आपल्या इथे राहत आहेत आणि अगदी आनंदाने, कारण त्यांना सुरुवातीला थोडंसं अनकम्फर्टेबल वाटत होतं की मला करमते की नाही किंवा करमत नव्हतं, पण त्यांना आमच्या सगळ्यांची इतकी छान सवय झाली की ते म्हणतात मी हे सोडून कुठेच जाणार नाही. आणि ही असं हे यांचं एक व्यक्तिमत्व आहे ना, नेहमी हसत खेळत असतात, अगदी हॅप्पी मॅन म्हटलं तरी चालेल, हो की नाही? ऐकू आलं ना मी बोललेले? काय बोलले
काय सांगू आता?
सांगा की काय बोलले ते.
आता काय सांगू?
खरं त्यांचं थोडंसं मला सांगायचं झालं तर 2 वर्षापूर्वी त्यांच्या मिसेस आपल्या इथे होत्या आणि वृद्धापकाळाने त्यांचं निधन झालं. पण थोडंसं त्या म्हणजे वाईफची इतक्या वर्षाची सवय आणि एवढा सहवास होता आणि सडनली त्या गेल्या. त्याच्यानंतर बाबा गेले, 2 वर्ष झाले इथेच राहत आहेत. आणि सुरुवातीला त्यांना थोडंसं करमत नव्हतं, पण सगळ्यांच्या ओळखी झाल्यानंतर आणि एक म्हणजे मुलं न झाल्यामुळे आज आम्हा सगळ्यांना त्यांनी मुलं मांडलंय, म्हणजे मानलंय. जसं की सरांना, मला, शीतलला, असं आमचे जेवढे सगळेजण आम्ही इथे सगळ्यांशी सहमत असतो, मदत करतो, सगळेजण सगळ्यांची सेवा करतो, तर आम्हाला सगळ्यांना त्यांनी मुलं मांडलंय. आणि आम्हालाही वाटतं चला आपला हक्काचा एक माणूस आहे, म्हणजे आमचे सगळेच हक्काचे आहेत, पण हे जरा स्पेशल आहेत कारण खूप एक अटॅचमेंट निर्माण झाली त्यांच्याविषयी. आणि सगळ्यात मेन म्हणजे स्वभाव खूप छान आहे त्यांचा, नेहमी हॅपीनेस असतो चेहऱ्यावरती. आणि आज आहे त्यांचा वाढदिवस, 84 वयात ते पदार्पण करतायत आणि अजून 100वी गाठावी अशी माझी इच्छा आहे आणि सगळ्यांची इच्छा आहे. होणार ना? <laughs> तर आम्ही आता खास केक आणलाय त्यांच्यासाठी आणि सगळेजण वाढदिवस साजरी करणार आहोत. आणि उलट जसं जसं त्यांचं वय वाढत चाललंय तसं तसं त्यांना तारुण्य येतंय असं त्यांचं स्वतःचं म्हणणं आहे, बरोबर ना? <laughs> हो म्हणताय.
हो मग.
मी त्यांना एक विनंती करेन, दाताची गोळी बदलून घ्यावी.
100 वर्ष पूर्ण करा अशी आमची इच्छा आहे.
तुम्ही आणि डबल सेंचुरी करा.
ते आपल्या हातात नाही.
नाहीये, पण आता तुम्ही जसे इथे येऊन स्ट्रॉंग, म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की घरी मी एकटा पडलो होतो, पण इथे येऊन सगळ्यांच्या सहवासामुळे, सगळ्यांच्या गप्पांमुळे माझा दिवस खूप छान आणि मजेत जातो, असं त्यांचं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. आणि खरोखर ह्या सगळ्यांशी गप्पा मारून, सकाळी मॉर्निंग वॉकला जाणं, इथे सगळ्यांमध्ये गप्पा मारणं, रमून राहणं, त्यांना ते खूप छान वाटतंय. आणि सगळ्यात मेन म्हणजे आमच्याशी जे बॉन्डिंग झालंय ते एक वेगळंच आहे, त्यामुळे त्यांना इथे राहायला आवडतंय. चूक आहे का बरोबर आहे?
बरोबर आहे.
या आजी.
मोठ्या बहिणीसारखी आहे मला.
मैत्रीण पण आणि बहीण पण.
हां.
लगेच मैत्रीण झाली का? बहीण मैत्रीण असू शकते ना?
हो, मग काय.
हॅपी बर्थडे काल झाला ते.
बहिणीकडे बघा किती प्रेमाने वागते.
सुखाने आयुष्यमान भव.